कनिष्ठ न्यायालयापासून सुप्रीम कोर्टापर्यंत कार्यरत न्यायाधीश आणि कार्यालयीन न्यायालयीन कर्मचारी हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानाचा खरंच सन्मान करतात. भारतीय स्वातंत्र्य लढा हा प्रामुख्यानं वकील असलेल्या नेत्यांनी जनतेच्या बळावर यशस्वी केला. संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेही वकीलच होते. सहकार तपस्वी माजी खासदार माझे वडील स्वर्गीय गुलाबराव पाटील हे वकीलच होते. सर्वसामान्य माणसाला न्याय मिळवून देताना त्यांना त्यांच्या न्याय हक्कासाठी लढा देण्याची प्रेरणा वकीलच देतात. सांगली शहरातील समस्या आणि भविष्यातील सांगली कशी असावी याबाबतीत उत्तम मार्गदर्शन वकील करू शकतात अशी माझी खात्री आहे, असे प्रतिपादन सांगली बार असोसिएशनमध्ये वकिलांशी संवाद साधताना महाविकास आघाडीचे उमेदवार पृथ्वीराज बाबा पाटील यांनी केलं. आणि यावेळी वकील मंडळींशी बोलताना ते पुढे म्हणाले, गेल्या पाच वर्षात सांगलीकरांसाठी मला जे जे करणं शक्य होतं ते ते मी केलं आहे. कोरोना आणि महापूर काळात केलेल्या मदतीबद्दल सांगलीकर कायम कृतज्ञता व्यक्त करतात. सांगली कायमस्वरूपी पूरमुक्त व्हावी हा माझा ध्यास आहे. नागरिकांना शुद्ध आणि मुबलक पाणीपुरवठा, सार्वजनिक स्वच्छता, व्यापार वृद्धी, कृषी विकास, रोजगार निर्मिती, महिला संरक्षण, गुणवत्ता शिक्षण आणि आरोग्य आणि विशेष करून समताधिष्ठित समाजरचना यासाठी मला विधानसभेत पाठवा. विद्यमान आमदारांकडे क्षमता आणि दूरदृष्टीचा अभाव असल्याने सांगलीचा विकास कुंठित झाला आहे. सांगलीला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी मला पाच वर्ष आमदार म्हणून संधी द्या. आमदार कसा असावा हे सिद्ध केल्याशिवाय मी राहणार नाही. माझ्या सार्वजनिक जीवनात कायम वकील मंडळी यांचं मैत्रीपूर्ण मार्गदर्शन होतं आणि आहे. शहराचा विकास आराखडा राबवतात मला वकिलांचं मार्गदर्शन अधिक उपयुक्त ठरणार आहे आणि त्यामुळे तुमचा आशीर्वाद आणि पाठबळ मला अधिक ऊर्जा देणारी आहे. वकिलांनी अनेक वर्ष प्रलंबित आणि मंजूर असलेले कोल्हापूर खंडपीठ तातडीनं व्हावं. झारखंड आणि कर्नाटक राज्याप्रमाणे ज्युनियर वकिलांना दरमहा पाच हजार स्टायफंड मिळावा. वकील भवनाची उभारणी करावी. वकिलांना पेन्शन मिळावी. यासाठी आमदार म्हणून शासन दरबारी आमच्या मागण्या लावून धराव्यात. यासाठी आम्ही आपल्या पाठीशी आहोत असं सांगून विजयी होण्यासाठी शुभेच्छा दिल्या. पृथ्वीराज बाबा पाटील यांनी वकिलांच्या प्रश्नावर विधानसभेत आवाज उठवणार, त्यासाठी हात चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मताने निवडून देण्याचं आवाहन केलंय. आणि यावेळी बार असोसिएशनचे अध्यक्ष नरेंद्र राजपूत वकील यांनी स्वागत करून मागण्यांचा तपशील सादर केला. आभार पल्लवी कांते मॅडम यांनी मानले. यावेळी J V Patil, Uttamrao Nikam, P T Jadhav, Jayant Navale, Amol Chimanna, Vijay Chavan, Sarjerao Mohite, Ashokrao Waghmode, Suryavanshi madam आणि बारचे सर्व सदस्य, पक्षकार, वकील मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज.